नमस्कार विद्यार्थी मित्र, सर्वांचं स्वागत आहे आपल्या सेशनमध्ये, ज्यामध्ये आपण तेरा ते चोवीस या सर्व वर्षामध्ये झालेले पी वाय क्यू जे आहेत त्याची अगदी सखोलपणे चर्चा करत आहोत. सुरुवात करूया सेशनला, ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे दोन हजार सोळा या वर्षी विचारलेला. लक्षात घ्या की भारतीय राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते. आता लक्षात घ्या, मागचं सेशन जे होतं त्यामध्ये देखील राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना होती, परंतु राष्ट्रीय उत्पन्न समिती हा जो सब टॉपिक होता त्याच्यावर आधारितच ते सेशन होतं. आजचं सेशन हे कुठेतरी पिरियड ओके या संबंधी बेस्ड आहे, त्यामुळे आजचं सेशन मी वेगळं केलेलं आहे. पहिला प्रश्न बघूया की राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते. चार पर्याय दिलेले, जानेवारी ते डिसेंबर, ऑक्टोबर ते सप्टेंबर, जुलै ते जून आणि एप्रिल ते मार्च. ओके, साधारणतः यापैकी ओळखीचं जो आहे तो म्हणजे जानेवारी ते डिसेंबर हे आपलं रेग्युलर इंग्लिश कॅलेंडर इयर आहे. चौथा पर्याय एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष म्हणून आपण त्याला मोजत असतो. परंतु हे जर माहिती नसेल तर काय ते आपण बघणारच आहोत. दुसरा प्रश्न बघा, त्याच स्वरूपात त्याच थीमवर कुठेतरी आधारित आहे, तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजमापात सध्या केंद्रीय सांख्यिकी संस्था दोन हजार पाच सहा या वर्षाचा आधारभूत वर्ष म्हणून वापर करते. दुसरं वाक्य आहे की पूर्वी म्हणजे याच्या पूर्वी पाच आणि सहाच्या पूर्वी दोन हजार दोन आणि एक हे आधारभूत वर्ष होते. लक्ष घ्या विद्यार्थी मित्र, प्रश्न कोणत्या वर्षी आलेला आहे त्या आधारावर तो प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता, त्यामुळे त्यांनी दोन हजार पाच सहा आणि दोन हजार झिरो आणि एक हा कालावधी घेतलेला आहे. कदाचित हा प्रश्न जर आता विचारला गेला तर वाक्य त्या ठिकाणी बदलतील. मग या दोघांपैकी योग्य विधान कोणतं असा प्रश्न आहे, बरोबर. तुम्हाला याचं उत्तर जर माहिती असेल तर नक्कीच तुम्ही उत्तर देऊ शकता कमेंट्समध्ये. दोन प्रश्न आपण चर्चा केलेली आहे, एक म्हणजे पिरियड कोणता आपण कन्सिडर करतो आणि दुसरं म्हणजे बेस इयर. ओके, सो चला सुरुवात करूया आजच्या चर्चेला, ज्यामध्ये या दोन्ही प्रश्न जे आहेत लक्षात घ्या, या दोन्ही प्रश्नामध्ये ज्या मूलभूत संकल्पना विचारलेल्या आहेत. पहिली म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न मोजमाप याचं वर्ष नेमकं कोणतं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. दुसरी थीम जी आहे या प्रश्नाची ती म्हणजे काय, आधार वर्ष. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजताना जो आधार वर्ष आपण मानतो तो तुम्हाला माहिती पाहिजे, सध्या कोणता चालू आहे किंवा याच्या आधी कोणता झाला तर आपल्याला उत्तर देता येईल. आणि त्यानंतर आधार वर्ष ठरल्यानंतर कोणती संस्था राष्ट्रीय उत्पन्न मोजते भारतामध्ये हे त्यांनीच सांगितलेलं आहे, सीओसने. ओके, म्हणजेच काय, मूलभूत आर्थिक संकल्पना तीन या ठिकाणी विचारलेल्या आहेत. एक म्हणजे कालखंड राष्ट्रीय उत्पन्न मोजमापाचा, दुसरं म्हणजे आधार वर्ष की कोणत्या वर्षाच्या आधारे भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं, आणि तिसरं म्हणजे संस्था जी राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करते. बरोबर. साधारणतः या प्रश्नाला देखील मी बेसिक असं म्हणेल, कारण आपण हा मुद्दा जर अभ्यास केला असेल तर याचं उत्तर आपल्याला देता येईल. ओके, सो सुरुवात करूया या चर्चेला आणि मग पुन्हा प्रश्नाकडे वळूया. तर विद्यार्थी मित्रो, भारतीय किंवा इंडियन गव्हर्नमेंट जे आहे त्याच्या म्हणण्यानुसार राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या मागच्या सेशनमध्ये आपण जर केलेली आहे, पण पुन्हा एकदा लक्षात घ्या की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे अर्थव्यवस्थेतील अंतिम वस्तू आणि सेवांच्या वार्षिक प्रवाहाचे एकूण चलन मूल्य. म्हणजेच काय, भारतामध्ये एका वर्षामध्ये, आता आर्थिक बघा, ज्यावेळेस मी एका आर्थिक वर्षात, मगाशी मागच्या सेशनमध्ये ज्यावेळेस मी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या केली त्यावेळेस एका आर्थिक वर्षात हा शब्द वापरला होता. मग ज्यावेळेस मी एका आर्थिक वर्षात हा शब्द वापरतो याचा अर्थ काय, आर्थिक वर्षामध्ये ते मोजलं जातं. म्हणजेच काय, एप्रिल ते मार्च हे आपलं भारताचं आर्थिक वर्ष आहे, त्यामुळे हा पर्याय त्या ठिकाणी बरोबर होईल. परंतु व्याख्यामध्येच याचं उत्तर मिळालेलं आहे की भारतामध्ये एका आर्थिक वर्षामध्ये एकूण आर्थिक घडामोडी किंवा जे क्रियाकलाप आपण ज्याला म्हणतो किंवा इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी झाल्या असतील त्याचं चलन मूल्य जर आपण काढलं तर त्याला, त्या एकूण मूल्याला आपण काय म्हणतो, राष्ट्रीय उत्पन्न किंवा नॅशनल इन्कम असं म्हणतो. आणि भारतामध्ये केंद्रीय सांख्यिकी संघटना जी आहे, कार्यालय जे आहे, सॉरी, त्याच्याद्वारे विविध पद्धतीचा उपयोग करून भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं. ओके, आता जी डी पी काय आहे ही आपण चर्चा या ठिकाणी करणार नाहीये, पण G D P is one of the measurement of national income. Okay, so आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वीकारल्या जाणाऱ्या राष्ट्रीय लेखा प्रणालीचे पालन आपल्याला सी एस ओ करताना दिसते. म्हणजे ज्या वेळेस सी एस ओ राष्ट्रीय उत्पन्न मोजते भारतामध्ये, कोणत्या आधारावर कोणते स्टँडर्ड्स त्यांनी डेटा कलेक्शन करताना पाळायला पाहिजे, तर ते आहे system of national accounts, S N A ज्याला आपण म्हणतो. लक्षात घ्या, C S O S N एचं पालन करून म्हणजे डेटा घेताना जे अकाउंट्स मेंटेन करतो आपण, ती सिस्टीम एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे, ती त्या ठिकाणी आपण पालन करत असतो. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न उत्पन्नामध्ये सी एस ओ कोणकोणत्या प्रकारचे राष्ट्रीय उत्पन्न मोजत असते, तर जी डी पी ज्याला आपण ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणतो, सकल देशांतर्गत उत्पादन. त्यानंतर निव्वळ राष्ट्रीय उत्पाद उत्पादन नेट नॅशनल प्रोडक्ट, आणि त्यानंतर सकल राष्ट्रीय उत्पन्न ग्रॉस नॅशनल इन्कम किंवा net national income N N I, okay, आणि पर कॅपिटा इन्कम देखील. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना आहेत, त्याची नोंदणी किंवा त्याचं एस्टिमेट सी एस ओ सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट्स जे आहे तर त्याच्या फ्रेमवर्कचा आधार घेऊन प्रसिद्ध करत असते. ओके, त्यानंतर मी जे सांगितलं की एस एन ए काय आहे, तर सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट्स हे देशाच्या आर्थिक क्रियाकलापांचे मोजमाप करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य केलेले मानक आहे. ओके, म्हणजेच काय, तर जो डेटा आपण कलेक्ट करतोय आणि त्यानंतर प्रसिद्ध करतोय तो पुढच्या वर्षामध्ये कित्येक वर्षापर्यंत किंवा वेगवेगळ्या देशांसोबत कम्पेअर करता यावा म्हणून जे अकाउंट्स आपण क्रिएट करणार आहोत नॅशनल इन्कम एस्टिमेटचं ते समान असावं आंतरराष्ट्रीय स्तरावर, त्यासाठी काही मानक दिले गेलेले, काही स्टँडर्ड दिलेले गेले. ओके, मग त्यानुसार भारत देखील आपल्या देशामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची माहिती गोळा करतं आणि प्रसिद्ध करतं. तर सध्याच्या घडीला जो लेटेस्ट स्टँडर्ड आहे तो म्हणजे एस एन ए दोन हजार आठ हा सध्याच्या घडीला भारत फॉलो करतोय. ओके, त्यानंतर एक बेसिक प्रश्न म्हणजे सर ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न समजलं, कोण राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करतं ते समजलं, कोणत्या फ्रेमवर्कच्या आधारे करतं ते समजलं, आणि आता मग नेमकं कोणती पद्धत वापरतं? तर थोडक्यात लक्षात घ्या की जवळपास तीन पद्धती अर्थशास्त्रामध्ये दिलेल्या आहेत ज्याच्या आधारे आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजू शकतो. तर उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत, खर्च पद्धत. ओके, आपण डीपमध्ये जाणार नाहीये, फक्त लक्षात घ्या की ज्या पद्धतीमध्ये आपण उत्पादन किती झालेलं आहे देशामध्ये या अनुषंगाने राष्ट्रीय उत्पन्न मोजतो, म्हणजे वस्तू व सेवांचं झालेलं उत्पादन याचं एकूण मूल्य ज्यावेळेस काढतो त्यावेळेस उत्पादन मूल्य, उत्पादन पद्धत वापरली असं आपण म्हणू शकतो. किंवा उत्पन्न पद्धत म्हणजे काय, देशामध्ये जे काही लोक राहतात त्यांचं एकूण उत्पन्न म्हणजे सर्वांचं उत्पन्न जर मी एकत्र केलं याचा अर्थ मला देशाचं उत्पन्न मिळालं, त्याला आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणतो. त्यानंतर खर्च पद्धत म्हणजे काय, की देशातील अंतिम वस्तू आणि सेवांवर एकूण किती खर्च केला गेला याचा जर मला आकडेवारी मिळाली तरी देखील मला राष्ट्रीय उत्पन्न काढता येतं असं आपण म्हणू शकतो. बरोबर, या कन्सेप्ट अजून आपण म्हणूया की सखोलपणे अभ्यास करण्यासारख्या कन्सेप्ट आहे, या ठिकाणी आपण इतकंच लिमिट करूया. तर विद्यार्थी मित्रो, अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रासाठी राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज घेण्यासाठी सी एस ओ वेगवेगळ्या पद्धती वापरते. म्हणजे भारतामध्ये कोणती एक पद्धत वापरली जाते का, तर नाहीये. ओके, अशा एका पद्धतीचा उपयोग केला जात नाही, परंतु प्रामुख्याने उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत आणि काही ठिकाणी खर्च पद्धत. म्हणजेच काय, आता भारतीय इकॉनॉमी जी आहे तिचं कॅरेक्टरिस्टिक्स वेगळं आहे, बरोबर. सर्वच उत्पन्न हे फिक्स नाही, म्हणजे सर्वच उत्पन्न हे रजिस्टर्ड स्वरूपात नाहीये, सर्वच उत्पादन शासनाला माहिती आहे असं पण नाहीये, सर्वच खर्च हे ऑफिशियल वेने होत आहेत असं नाहीये. त्यामुळे मिक्स स्वरूपाची मेथड म्हणजे या तीनही मेथडचा उपयोग करून भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं असं मला म्हणता येतं. त्यानंतर कोणता कालावधी सी एस ओ त्या ठिकाणी लक्षात घेतं? तर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय उत्पन्न दरवर्षी एक एप्रिल ते एकतीस मार्च या आर्थिक वर्षाच्या आधारावर मोजलं जातं, बरोबर. केंद्रीय सांख्यिकी कार्यालय दरवर्षी नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स नॅश हे डॉक्युमेंट आहे, म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राष्ट्रीय उत्पन्न समिती स्थापन झाल्यापासून आजपर्यंत दरवर्षी सी एस ओ जे आहे नॅश पब्लिश करतं, ज्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचे अंदाज त्या ठिकाणी बांधलेले असतात. सो आर्थिक कामगिरीचे वेळेवर निरीक्षण करण्यासाठी तिमाही अंदाज देखील सी एस ओ कडनं जाहीर केले जातात. त्यामध्ये जानेवारीमध्ये आगाऊ अंदाज, आपण एक्सपेक्टेड जी डी पी किती असणार, राष्ट्रीय उत्पन्न किती असणार त्याला असं म्हणू शकतो जानेवारीमध्ये. सुधारित अंदाज जर काही बदल असेल तर फेब्रुवारीमध्ये, आणि अंतिम अंदाज मे किंवा जूनमध्ये मागच्या वर्षीमध्ये किती राष्ट्रीय उत्पन्न होतं हे सी एस ओ कडनं सांगितलं जातं या डॉक्युमेंटमध्ये, नॅसमध्ये, नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स. ओके, त्यानंतर मग राष्ट्रीय उत्पन्नाचा पिरियड आपल्याला समजला, बरोबर. मग नेमकं आधार वर्ष ही काय कन्सेप्ट आहे सर? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय उत्पन्न आणि आधार वर्ष ही अत्यंत महत्वाची संकल्पना आपल्याला समजून घ्यायची आहे. तर लक्षात घ्या, आधार वर्ष म्हणजे काय की ज्या वर्षाचा आधार घेऊन आपण जी डी पी कॅल्क्युलेट करतो. म्हणजे आधार वर्ष हे असं एक वर्ष असतं की ज्या वर्षा वर्षी आर्थिक घडामोडी ह्या सामान्य असतात, ओके, नॉर्मल असतात, म्हणजे खूप जास्त महागाई नाही किंवा दुष्काळ नाही, ओके, डिफ्लेशन नाही किंवा वाढ झालेला आहे असं नाही की आर्थिक आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये खूप जास्त घडामोडी झालेल्या आहे असं नाही. तर एक सामान्य वर्ष म्हणून त्या वर्षाची निवड केली जाते आणि त्या वर्षाच्या आधारे आपण जी डी पी मोजत असतो. ओके, एक सिंपल हा कन्सेप्ट समजून घ्या की base year is the normal year of the economy. Okay, त्याच्या आधारावर आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजतो, बरोबर, लक्षात घ्या. म्हणजेच काय, एक एक उदाहरण देतो आणि मग आपण पुढे जाऊया. उदाहरणार्थ मी जर असं म्हटलं की दोन हजार अकरा आणि बारा हे एक आधार वर्ष आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचं. समजा की दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं आहे दोन हजार तेवीस चोवीसचं. ओके, मग आपण ते कसं मोजणार? तर बेस इयर म्हणून जे दोन हजार अकरा बारा आपण ठरवलेलं आहे, गव्हर्नमेंट ते पब्लिश करतं की या या वर्षानंतर हे बेस इयर बेस इयर असणार. मग बेस इयर का ठरवलं जातं विद्यार्थी मित्रो? तर लक्षात घ्या, एक म्हणजे इन्फ्लेशन ॲडजस्ट करण्यासाठी, म्हणजे भारतामध्ये किंवा देशामध्ये खऱ्या अर्थाने किती प्रगती झालेली आहे, आर्थिक विकास झालेला आहे, हे जर मोजायचं असेल तर आपल्याला वेळोवेळी आधार वर्ष बदलावं लागतं. का? कारण वस्तू आणि सेवांच्या किमती या वेळोवेळी बदलत जात असतात. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या किमती आहे वस्तूंच्या त्या मी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या घेणार नाही किंवा लगेच सतरा अठराच्या घेणार नाही, तर तो एक पिरियड ठरवावा लागतो की या वर्षी सामान्य किमती होत्या आणि त्या आधारावर आपण ते मोजणार आहोत. ओके, म्हणजे अकरा बाराच्या किमती जर मी लक्षात घेतल्या उदाहरणार्थ की त्याला बेस इयर जर मी म्हटलं आणि तेवीस चोवीसच्या किमतीनुसार आपण कम्पेअर करतोय की तेवीस चोवीसमधले राष्ट्रीय उत्पन्न जे होतं ते आपण काढू शकतो. ओके, लक्षात आलं असेल. यामध्ये अजून डीपमध्ये आपण जाऊ शकतो, परंतु या प्रश्नासाठी जितकं आवश्यक आहे आपण तितकं आता बघूया. बाकीच्या डिटेल लेक्चरमध्ये याची चर्चा आपण करू शकतो. तर या ठिकाणी लक्षात घ्या की आतापर्यंत जे काही आर्थिक वर्ष सॉरी बेस इयर जे आहे आधार वर्ष वेळोवेळी शासनाने बदललेली आहेत. का? कारण महागाई झाल्यानंतर खऱ्या अर्थाने किती राष्ट्रीय उत्पन्न आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला ते पुढे पुढे न्यावं लागतं. ओके, सो एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मध्ये आधार वर्ष म्हणून पहिली राष्ट्रीय लेखा सांख्यिकी मालिका स्थापन करण्यात आली. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न समिती जी होती त्यांनी याची सुरुवात केली, नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यानंतर वेळोवेळी जी आकडेवारी आहे राष्ट्रीय उत्पन्नासंबंधीची ती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झाली, तिची मालिका त्या ठिकाणी सुरू झाली. त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास नंतर एकोणीसशे साठ एकसष्ट हे दुसरं आधार वर्ष मानलं गेलं, रिवाईज केलं गेलं आणि ते सॉरी ते एकोणीसशे सदुसष्ट मध्ये मान्यता त्याला दिली गेली. ओके, म्हणजे पुढे आल्यानंतर आपण म्हणतो की बाबा आता सदुसष्ट मध्ये मान्यता दिली गेली याचा अर्थ काय होतो की अठ्ठेचाळीस एकोणपन्नासच्या किमती आणि सदुसष्टच्या किमती यामध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे. मग खऱ्या अर्थाने किती राष्ट्रीय उत्पन्न आहे हे जर मोजायचं असेल तर जवळपास एखादी सामान्य वर्ष घ्यावं लागतं. मग सदुसष्ट मध्ये त्यांना असं वाटलं की साठ आणि एकसष्ट म्हणजे त्यासाठी कमिटी नेमली जाते, एखादा ग्रुप असतो तो रिकमेंड करतो की हे वर्ष आपण आधार वर्ष म्हणून घेऊ शकतो. तर सदुसष्ट मध्ये साठ आणि एकसष्ट हे दुसरं आधार वर्ष स्वीकारलं गेलं. त्यानंतर तिसरं आधार वर्ष जे आहे ते सत्तर आणि एकाहत्तर हे होतं, ज्याची मान्यता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये दिली गेली. का? कारण पुन्हा आपण दहा पंधरा वर्ष पुढे आलेलो आहे, पुन्हा राष्ट्रीय उत्पन्नाला ऍडजस्ट करावं लागणार, किमतीमध्ये बदल झाला असेल, त्यामुळे बेस इयर बदलावं लागलं. चौथं बेस इयर जे होते ऐंशी एक्क्याऐंशी, त्याला मान्यता दिली गेली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. त्यानंतर पाचवं बेस इयर होतं त्र्याण्णव चौऱ्याण्णव, मान्यता दिली गेली एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. ओके, त्यानंतर सहावं बेस इयर जे होतं एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार, मान्यता दिली गेली दोन हजार सहा मध्ये. लक्षात घ्या, वेगवेगळे बेस इयर आहेत, वेळोवेळी रिवाईज केले गेले, त्याची मान्यता नंतरच्या वर्षामध्ये दिली गेली, बरोबर. कारण सहा मध्ये त्यांना जाणवलं की त्र्याण्णव चौऱ्याण्णव हा खूप आधीचा काळ होतोय, जवळपासचा एखादं वर्ष घेतलं पाहिजे ज्याच्या आधारावर आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजणार आहोत. मग ते झालं एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार. ओके, याच्यानंतर देखील दोन हजार चार पाच हे नवीन आधार वर्ष घोषित केलं गेलं. कधी घोषित केलं गेलं? दोन हजार दहा मध्ये विद्यार्थी मित्र. कारण का दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार हे जवळपास दहा वर्ष जुनं बेस इयर होतं, मग त्याला रिवाइज केलं गेलं. दोन हजार चार आणि पाच एक सामान्य वर्ष होतं, ते आधार वर्ष म्हणून घेतलं गेलं, बरोबर. त्यानंतर अकरा बारा हे एक नवीन आधार वर्ष रिवाइज केलं गेलं. पाच हजार मा-, दोन हजार पाच मागे सुटलं, अकरा बारा नवीन आलं, त्यामध्ये दोन हजार पंधरा मध्ये त्याचा स्वीकार करण्यात आला. आणि सध्याच्या घडीला बावीस तेवीस हे अद्ययावत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु त्याचं अजून इम्प्लिमेंटेशन केलं गेलं नाही. दोन हजार सव्वीस पासून कदाचित ते लागू केलं जाईल. म्हणजे सध्याच्या घडीला अकरा बारा हेच आपलं आधार वर्ष आहे असं म्हणता येतं. बावीस तेवीस जे आहे ते अजून यायचं बाकी आहे. ओके, सव्वीस नंतर जी काही आकडेवारी प्रसिद्ध केली जाईल त्याच्यामध्ये त्याचा समावेश केला जाईल असं आपण म्हणू शकतो. ओके, त्यानंतर काही संकल्पना मी वापरल्या, त्या संकल्पना अगदी थोडक्यात समजून घेऊया. एक म्हणजे नॅस, नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स, ज्याला आपण राष्ट्रीय लेखा सांख्यिकी असं म्हणतो. काय आहे हे डॉक्युमेंट? तर याच्यामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थे मोजमाप आणि वर्णन करण्यासाठी एक व्यापक प्रणाली आहे, बरोबर आहे. एक सिस्टीम आहे ती की ज्यामध्ये देशाची इकॉनॉमी नेमकं कशी फंक्शन करते त्या संबंधीची आकडेवारीची नोंद त्यामध्ये ठेवली जाते. उत्पादनापासून अंतिम उपभोगापर्यंत विविध व्यवहारांचा मागोवा घेऊन परस्पर संबंधित खात्यांच्या संचामध्ये त्याचा सारांश देऊन अर्थव्यवस्था कशी कार्य करते हे समजून घेण्यासाठी ते एक फ्रेमवर्क आहे, बरोबर. म्हणजे वस्तूचं प्रोडक्शन झाल्यापासून त्याचं कन्झम्पशन होईपर्यंत जे काही सर्व व्यवहार झाले असतील त्या सर्व व्यवहारांच्या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्नाची नोंदणी करणं म्हणजेच काय, आपली भारतीय अर्थव्यवस्था कशी काम करते याची आकडेवारी या डॉक्युमेंटमध्ये दिलेली असते. आता कॉम्प्युटराइज डॉक्युमेंट आहे. ओके, नॅस हे विविध देश आणि कालखंडात सुसंगतता आणि तुलनात्मकता सुनिश्चित करण्यासाठी प्रमाणित संकल्पना, व्याख्या आणि लेखा नियम वापरते. जसं आपण बघितले S N A, system of national account, आंतरराष्ट्रीय स्तरावर जी मापकं आहेत, स्टँडर्ड्स आहेत, त्याचाच वापर करून आपण नॅसमध्ये डेटा कॅल्क्युलेट करतो, स्टोअर करतो आणि पब्लिश करत असतो. ओके, म्हणजे काय होईल, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जो जी डी पीचा डेटा होता तो जर पंचवीस सव्वीस मध्ये कम्पेअर करायचा असेल तर तो कम्पेअर करता यायला पाहिजे. मग यासाठी काय असायला पाहिजे की जी मेथड त्या वापरली गेली होती डेटा कलेक्शनसाठी, पब्लिकेशनसाठी, ती देखील आता वापरली जावी. यासाठी या नॅसचा आपण त्या ठिकाणी वापर करत असतो असं आपल्याला म्हणता येतं. ओके, त्यानंतर मगापासून आपण C S O C S O असं म्हणतोय, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन. तर नेमकं एक मिनिटामध्ये चर्चा करूया की याची प्राथमिक जबाबदारी काय आहे सीएसओची, तर भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजणे सीएसओ जबाबदारी आहे. पण याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे एक्कावन्न मध्ये मॉस्पीच्या अंतर्गत सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, मॉस्पी म्हणून एक विभाग आहे गव्हर्नमेंटचा, त्याच्या अंतर्गत सीएसओची स्थापना झाली, जे राष्ट्रीय उत्पन्न मोजतं. सध्याची रचना काय आहे सीएसओची? तर सीएसओ आणि N S S O, okay, central statistical organisation आणि नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस या दोघांना एकत्रित करून मॉस्पीच्या अंडर नवीन विभागाची स्थापना केली गेली, ते म्हणजे राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय, national statistical office, okay, N S O. म्हणजे आता जर म्हटलं तर राष्ट्रीय उत्पन्नाची गणना एन एस ओ करतं. सीएसओ आधी होतं, पण सीएसओ आणि एन एस एस ओ यांना एकत्रित केलं, एन एस ओची स्थापना केली मॉस्पी अंतर्गतच. मॉस्पी काय आहे? तर मिनिस्ट्री आहे भारतीय शासनाची. ओके, सो हे जे मॉस्पी मंत्रालय आहे, लक्षात घ्या, भारतामध्ये इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवणं, त्यामध्ये समन्वय साधून येणं, त्या संबंधीचं स्टॅटिस्टिक्स गोळा करणं या मंत्रालयाच्या अंतर्गत काम केलं जातं. ओके, सांख्यिकी विभाग आणि कार्यक्रम अंमलबजावणी विभाग यांचे विलिनीकरण करून नव्याण्णव मध्ये या मंत्रालयाची स्थापना केली गेली. अगदी थोडक्यात एन एस एस ओ काय आहे? तर राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय. म्हणजे आपण मगापासून म्हणतोय की डेटा कलेक्शन, डेटा कलेक्शन ते कोण करणार? तर एन एस एस ओ करणार. म्हणजे भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या शहरात जाऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्न आणि अजून बरेच सारे इंडेक्स आहेत त्या संबंधीची माहिती गोळा करण्याचं काम ही एक सांख्यिकी संस्था आहे जी करते. वेगवेगळ्या नमुना सर्वेक्षणाच्या माध्यमातून माहिती गोळा करून ती एन एस ओच्या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्न कॅल्क्युलेट करत असते. मग अशा प्रकारे फक्त राष्ट्रीय उत्पन्नाचा कालखंड मोजण्याचा कालखंड, बरोबर, त्यानंतर बेस इयर, या दोन संकल्पनाच्या आधारे या सर्वच संस्था आणि ज्या काही कन्सेप्ट आहे मूलभूत संकल्पना त्याची आपण चर्चा केलेली आहे. एक थोडक्यात रिवाइज करा आणि मग लगेच आपण आता पुन्हा प्रश्नाकडे जाऊया आणि प्रॅक्टिस क्वेश्चन घेणार आहोत. Okay, so memory, understanding and reflective understanding. So आता तुम्ही पुन्हा एकदा प्रश्नाकडे बघा. राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? आता सोपं आहे, चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक कॅलेंडर इयर आहे ऑक्टोबर सप्टेंबर, जुलै जून, एप्रिल ते मार्च. एप्रिल ते मार्च योग्य पर्याय आहे. सोपा प्रश्न आहे बेसिक, परंतु सोपा आहे म्हणून ते अभ्यास न करणं योग्य नाहीये, तर त्याच्याशी संबंधित रिलेटेड ज्या कन्सेप्ट आहेत त्याचं क्लेरिफिकेशन होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतर विधानं दिलेली आहेत, दोन विधानं, त्यापैकी कोणतं विधान योग्य असा प्रश्न विचारलेला आहे. पहिलं विधान की राष्ट्रीय उत्पन्न मोजमापात सध्या केंद्रीय सांख्यिकी संस्था, आता त्यावेळेस सी एस ओ होतं ना, का प्रश्न दोन हजार चौदाचा आहे. ओके, दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. मग दोन हजार चौदाच्या आधी लक्षात घ्या, दोन हजार चौदाच्या आधी, ओके, म्हणजे दोन हजार चौदाच्या आधी का, कारण दोन हजार अकरा बारा हे जे बेस इयर आहे हे बेस इयरच दोन हजार पंधराला ॲक्सेप्ट केले गेले. मग याच्या आधी दोन हजार किती आहे लक्षात घ्या, एकदा आपण जाऊया त्याच्याकडे. हा इकडे बघा, चार पाच, ओके, आणि त्याच्या आधी नव्याण्णव दोन हजार, म्हणजे दोन हजार चार पाच हे बेस इयर होतं, त्याच्या आधी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार हे बेस इयर होतं. ओके, मग आता प्रश्नाकडे बघा की राष्ट्रीय उत्पन्न मोजमापात सध्या केंद्रीय सांख्यिकी संस्था पाच सहा या आधारभूत वर्ष म्हणून वापर करते. आता पाच सहा हे आधारभूत वर्ष आहे का? आता इथे पण लिहिलेले किंवा माहिती जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवली असेल तर पाच सहा आधारित वर्ष नाहीये, चार पाच हे आर्थिक वर्ष आधार वर्ष आहे. त्यामुळे हे वाक्य काय होतं, चुकीचं होतं. त्यानंतर पूर्वी दोन हजार आणि दोन हजार एक म्हणजे याच्या आधी कोणतं आधार वर्ष होतं, आधारभूत वर्ष होतं, तर याच्या आधी म्हणजे हे तर नाहीच आहे, पण जरी असतं तर याच्या आधी नव्याण्णव आणि दोन हजार, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार हे आधारभूत वर्ष आहे. त्यामुळे हे देखील वाक्य चुकीचं ठरतं. त्यामुळे कोणतं विधान योग्य आहे, कोणतंच नाही. त्यामुळे अ व ब हे दोनही बरोबर नाहीयेत, लक्षात घ्या. मग या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी आता आधारभूत वर्ष जे हे अगदी सखोलपणे उदाहरणासह समजून घेण्याचा मुद्दा आहे. या ठिकाणी जितकं आवश्यक होतं तितकीच माहिती आपण चर्चा केलेली आहे. इतर कोणत्या सेशनमध्ये जर वेळ मिळाला तर आपण आधारभूत वर्ष नेमकं कसं कॅल्क्युलेट करतात आणि त्याचा उपयोग राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी कसा केला जातो हे अगदी मुद्देसूद आणि केस स्टडीने आपण ते समजून घेऊ शकतो. ओके, त्यानंतर सारांश म्हणून जे काही आपण अभ्यास केलेला आहे त्याचं एक रिव्हिजन म्हणून हे प्रश्न आपल्या समोर आहेत. पहिला प्रश्न, भारतीय राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी प्रामुख्याने कोणती संस्था जबाबदार आहे? भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी आरबीआय जबाबदार आहे का, एन एस ओ जबाबदार आहे का, नियोजन आयोग, प्लॅनिंग कमिशन किंवा अर्थ मंत्रालय? तर नाही. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आता सध्याच्या घडीला N S O, national statistical office, आधी सी एस ओ होतं ते मर्ज झालं आणि एन एस ओ सुरू झालेलं आहे. ओके, सो पर्याय क्रमांक दोन. भारताच्या जी डी पी मोजण्यासाठी सध्याचे आधार वर्ष कोणते विद्यार्थी मित्रो? अजून बावीस तेवीस लागू झालेले नाहीये, त्यामुळे अकरा बारा हेच त्या ठिकाणी आपल्याला आधार वर्ष असं म्हणता येतं. त्याच्या आधी चार पाच होतं, ते मगाशी प्रश्नामध्ये आपण चर्चा केलेली आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जात नाही? लक्षात घ्या, तीन पद्धती वापरतात, उत्पादन, उत्पन्न आणि खर्च. त्यांनी विचारले कोणती नाही, तर त्या सोडून जी उरेल म्हणजेच काय, चौथा पर्याय भांडवल निर्मिती पद्धत.
वापरली जात नाही. चौथा प्रश्न, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी पहिला वैज्ञानिक दृष्टिकोन कोणत्या समितीने सुरू केला होता? याच्या आधीच्या सेशनचा प्रश्न आहे, म्हणजे कोणती समिती नेमली गेली होती जिने सायंटिफिक पद्धतीने नॅशनल इन्कम मोजण्यासाठी सुरुवात केली? तर आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय उत्पन्न समिती जी या ठिकाणी दिलेली आहे, मुखर्जी समिती जी देखील राष्ट्रीय उत्पन्नास संबंधित आहे, रंगराजन समिती, स्टोन समिती, या समितीचा अभ्यास आपण केलेला नाही आता, पण तरी देखील पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली गेली नॅशनल इन्कम कमिटी, ती भारतामध्ये सायंटिफिक पद्धतीने पहिल्यांदा एस्टिमेटसाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे. ओके, भारताचे राष्ट्रीय उत्पन्न कोणत्या कालावधीसाठी मोजले जाते? पुन्हा तोच प्रश्न आहे, तर आर्थिक वर्ष एप्रिल ते मार्च. सहावा प्रश्न, भारत राष्ट्रीय उत्पन्न लेखांकनासाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय चौकटीचे पालन करतो? कोणत्या फ्रेमवर्कचे पालन करतो? का? कारण वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या देशांसोबत कॉमन असावा गोष्टी, कम्पेअर करता यावं, यासाठी एस एन ए म्हणजेच राष्ट्रीय लेखा प्रणाली, सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट्स त्या ठिकाणी वापरलं जातं. ओके, I am F नाही, जागतिक वर्ल्ड बँकचं काही मानकं नाही, यू एन डी पीचं मानकं तर नाहीच. पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य ठरतो. बरोबर. तर अशा पद्धतीने दोन प्रश्न, त्यावर आधारित मूलभूत संकल्पना आणि त्याचे रिव्हिजनसाठी सहा प्रश्न असे आज आपण चर्चा केलेली आहे. आशा करतो की हे स्वरूप तुम्हाला आवडत असेल. अजून याच्यामध्ये इफिशियन्सी येत जाईल, अजून चांगल्या पद्धतीने आपण काही मुद्दे सुटत असतील तर ते चर्चा करणार आहोत आणि त्यावर आधारित अजून सखोल मुद्दे जे अभ्यास करणं अपेक्षित आहे या ठिकाणी कदाचित कव्हर झाले नसतील ते आपण वेगळ्या सेशनमध्ये नक्कीच भेट देऊया. त्यामुळे या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.